ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामच्या माध्यमातून उलवे येथील एकोणीस वर्षीय मुलीसोबत एका व्यक्तीने मैत्रीचे संबंध प्रस्थापित करून जून दोन हजार चोवीसमध्ये तिला राजस्थान या ठिकाणी बोलावून घेतले आणि त्या ठिकाणी तिची विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या मुलीला संकल्प सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संकल्प महादेव घरत, आकाश देशमुख, अजय हेगड़कर, नरेंद्र देशमुख, प्रकाश मुंडे यांनी एन आर आय पोलिसांच्या मदतीने जीवाची बाजी लावत जुलै महिन्यात उलवे येथे परत आणले आणि तिला कुटुंबियांच्या स्वाधीन केले. याबद्दल संकल्प सामाजिक संस्थेचे विविध स्तरातून कौतुक अभिनंदन केले जात आहे.
सर, आज पनवेल तालुका जो आज उलवा गांव है, उलवा गांव में आज एक बच्ची के साथ में जो घटना घटी, जहां से जानकारी हमें मिली है कि एक शुरुआत हुई इंस्टाग्राम से, इंस्टाग्राम से होके लेके आज वो बच्ची राजस्थान तक पहुंच गई थी। तो क्या घटना घटी, कैसे घटी सर, उसके बारे में क्या जानकारी है?
बरं, मी एक गोष्ट सांगू इच्छितो. आज मीडियासमोर मला बोलायचा एक जो चान्स मिळाला आहे, या माध्यमातून मी सांगू इच्छितो की गेल्या महिन्यामध्ये दोन जूनला दोन जून दोन हजार चोवीसला उलवे सेक्टर एकोणीस मधून एक युवती बेपत्ता झाली होती आणि ती बेपत्ता झाल्याची कैफियत तिचे वडील, जे इथे मागे माझ्या शेजारी उभे आहेत, बबलू केशरवाणी, हे माझ्याकडे घेऊन आले. त्यांनी अगदी खूप त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं हे सांगताना की गेले पंधरा दिवस माझी मुलगी बेपत्ता आहे. त्यांनी जेव्हा मला हे सांगितलं की माझी मुलगी बेपत्ता आहे, तर मी त्यांना जेव्हा त्याचं कारण विचारलं तर त्यांनी मला थोडक्यात सांगितलं की इंस्टाग्राममध्ये तिची एका मुलाशी मैत्री झाली आणि त्या मुलानी तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ याचा वापर केला आणि तिला थोडक्यात ब्लॅकमेल करून तिला इथून पळवून नेलेलं आहे आणि त्याच्यानंतर तिच्यावर जे अत्याचार झालेत ते खूपच वाईट प्रकारे झाले होते. हे सगळं मला आणि आमच्या सगळ्या टीमला राजस्थानला एका राजस्थानच्या पुढे एक बाल बागोट म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये ती राहत होती. गेले महिनाभर ती तिथे राहत होती. तिचे खूप वाईट प्रकारे तिला तिथे ट्रीटमेंट मिळत होती, वागणूक मिळत होती. आणि आम्ही तिथे गेल्यानंतर नवी मुंबई पोलीस यांच्या मदतीने आणि राजस्थान पोलीस यांच्या मदतीने आम्ही त्या मुलीची सुटका करून तिला घर पुन्हा तिच्या घरी सुखरूप परत आणलेले आहे.
याच्यामध्ये जर आपण बघितलं सर, तर इंस्टाग्रामवरती ज्यांनी चॅटिंग केलं, ज्यांनी त्याचा चेहरा दाखवला, तिला फसवणूक केली, तो व्यक्ती प्रत्यक्षात तिथे नव्हता. म्हणजे तिची एक विक्री केल्यासारखाचा प्रकार यामध्ये दिसून येतोय.
बरोबर.
काय सांगाल त्या अनुषंगाने?
तुम्हाला सांगू इच्छितो मी की सुरुवातीला तिच्याशी इंस्टाग्रामवर जी व्यक्ती चॅटिंग करत होतं किंवा संवाद करत होतं ती व्यक्ती पडद्याच्या मागेच राहिली. त्या व्यक्तीने तिच्या अकाउंटला एक पाच हजार रुपये तिकडून पाठवले, तिला ब्लॅकमेल केलं आणि तिला सांगितलं की तू जयपूर स्टेशनला ये. स्टेशनवर ती पोहोचली, ती मुलीला तिला काही माहिती नव्हतं, त्या मुलानेच तिला गाईड केलं. मग ती मुलगी उलव्यातून नेरूळला गेली, नेरूळवरून ती कुर्ला स्टेशनला गेली, कुर्ल्यावरून तिने ट्रेन पकडली आणि ती जयपूरपर्यंत बांद्राला गेली, बांद्र्यावरून ती जयपूरला गेली. आणि मग तिथे जो मुलगा तिच्याशी चॅटिंग करत होता तो समोर आलाच नाही. तिथे कोणीतरी तिसरीच व्यक्ती समोर आली आणि थोडक्यात त्यानंतरचा प्रकार जो असा घडला की त्या महिलेला तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ हे आम्ही व्हायरल करू हे सांगून तिला एका तिचा अपंग मुलाशी जबरदस्ती संसार कर, नाहीतर आम्ही तुझे फोटो व्हिडिओ व्हायरल करू आणि तुझी बदनामी करू अशी धमकावून तिला एका अपंग मुलाशी संसार करायसाठी भाग पाडलं.
जो अपंग जो बता रहे हैं कि अपंग मुलगा था, या उसकी उम्र उम्र कितनी होगी लगभग? आपने तो देखा, साक्षात देखा वहां पर, तो आप उसकी वही क्या थी?
हमने हमने साक्षात देखा, उससे बात की. वो बंदा जो वहां पर मौजूद था विकलांग था, दोनों हाथों से पैरों से विकलांग था और उससे जब बात की तब हमें पता चला कि उसकी उम्र सैंतीस इयर्स की थी, सैंतीस साल उसकी उम्र थी और वो जन्म से ही अपाहिज था.
सर, आपको इतनी बड़ी कामयाबी मिली और आपने इस बच्चे को छुड़ाया, तो कैसा लग रहा है आपको? मतलब इतनी बड़ी आपको कामयाबी मिली और एक बच्चे का आपने जान बचाई है, बच्चे के नहीं पूरे उनके परिवार को आज आपने इतना बड़ा अच्छा काम करके दिया सर, कैसा लग रहा है आपको, क्या महसूस हो रहा है अभी?
पहले तो मैं मेरा भाग्य समझूंगा कि ऐसी एक चीज या ऐसा मौका मुझे मिला कि मैं किसी की मदद कर सकूं और इस मुहिम में मेरे दोस्त और नवी मुंबई पुलिस ने जो हमें साथ दी है उनका मैं शुक्रगुजार और आभारी हूँ. उनके बिना ये पॉसिबल था नहीं और आज एक परिवार की मदद करके बहुत अच्छा महसूस हो रहा है, गर्व महसूस हो रहा है. उसी के साथ साथ बुरा भी लग रहा है कि आज की इस जमाने में सोशल मीडिया का शिकार होकर हमारी पीढ़ी खराब हो रही है और हमारी देश की जवान महिलाएं और लड़कियों की जिंदगी खराब हो रही है.
नई पीढ़ियां जो आप आज बच्चियां अपनी है, ये क्या इनको जान इतनी नमस ना समझ रहती है, नहीं समझ पाती है कभी कभी, तो आप क्या आह्वान करेंगे, क्या बताएंगे इस चैनल के हिसाब से आप क्या बताएंगे?
मैं आपके माध्यम से इस नई पीढ़ी को यही बोलना चाहूंगा कि सोशल मीडिया की दुनिया में ना फंसे. सोशल मीडिया एक बिल्कुल ही जितनी ही फायदेमंद उतनी ही नुकसानदायी है. या सोशल मीडियामुळे बऱ्याचशे कुटुंब, बरेचसे युवक युवती बर्बाद झालेले आहेत. तुम्ही या सोशल मीडियाच्या जाळ्यामध्ये अडकू नका. आपले घरचे, आपले वरिष्ठ, आपले आई वडील आणि आपले शिक्षक, पालक जे सांगतायत त्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि तरच तुमचं आयुष्य सुखाचं समाधानाचं राहील. सोशल मीडियाच्या विळख्यामध्ये कोणीही अडकू नये एवढं मी सांगू इच्छितो.
एक तो ये बड़ा, बहुत बड़ा मौका भी था दूसरी बात, एक रिस्क भी था, अगर उधर जाने पे जाने के बाद वो मिलती है नहीं मिलती है, कौन सा गांव है, कहाँ से है, वो पता नहीं था। इधर से बारह सौ के तेरह सौ कुछ डिस्टेंस था जाने के लिए। उस जाने के लिए भी तकलीफ, बारिश का समय था, उसमें भी दिक्कत बहुत बार आ गई थी। लेकिन एक काम जो करना है, हमारी जो टीम है, कौन सा भी काम हो हम ठान के ही चलते हैं। संकल्प घरत सामाजिक संस्था ये उलवा में भी काम करती है, अच्छा खासा काम करती है। इसके इस संकल्प से एक सामाजिक कार्यकर्ता भी है, उनके नाम के <clears throat> उनको इस काम की एक अच्छी जानकारी भी है, उसी हिसाब से हम चले। नवी मुंबई, इसमें मैं नवी मुंबई पुलिस का, राजस्थान पुलिस का भी शुक्रिया करना चाहता हूँ, आभार व्यक्त करता हूँ।
आभार व्यक्त करते। आप खतरों से खिलाड़ी बोलते हैं, जैसे खतरों के खिलाड़ी, उस तरह से आप लोगों ने आज महाराष्ट्र में, आज उदयपुर में जाके इस बच्ची का जान बचाया और बच्ची का नया जीवन मिला उसको, तो उसके बारे में आप क्या कहेंगे सर?
पहिले तर नवी मुंबई नवी मुंबई पोलीस यांचे आम्ही आभार मानतो. तुम्ही आम्हाला एवढं सहकार्य केलं आणि संकल्प घरत यांचे पण आभार मानतो की त्यांनी आम्हाला त्यांच्या ग्रुपमध्ये घेतलं आणि महिलांच्या सुरक्षेसाठी आम्हाला त्यांच्याबरोबर घेतलं. आणि आमची अशी इच्छा आहे की पूर्ण उलवा नाही, नवी मुंबई नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारची महिलावर अत्याचार होत असतील तर आम्हाला संपर्क करा, दा, दादाला संपर्क करा, नरेंद्र देशमुखला संपर्क करा, नाही तर अजय अजयला संपर्क करा. जर असं कुठे होत असेल तर आम्ही लगेच तिथे येऊ. आम्ही नाही आलो तर आमचे कोणतरी प्रतिनिधी तिथे जातील, असं एक अनु आव्हान देतो.
धन्यवाद.
माझं नाव अजय गडकर आणि मी संकल्प समाज संस्थेमध्ये काम करतो. आमचे संस्थापक अध्यक्ष इथे समोर बसले तुमच्या. हा जो प्रसंग या ठिकाणी झालेला आहे, आम्ही सतरा तारखेला इथून गेलो होतो राजस्थानला. जो काही प्रसंग होता तो आम्हाला ऐकल्यानंतर तेव्हा आमच्या अंगावर काटे आले होते, परंतु जेव्हा आम्ही तिथे जाऊन बघितलं तेव्हा त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला त्या गोष्टीचं वाईट वाटलं. का? कारण का एखादी मुलगी इथून कुठल्या पद्धतीने ते बोलून घेतली जाते आणि तिथे कशा प्रकारे तिच्यावर अन्याय केला जातो. त्या मुलीचं वर्ष वय वर्ष होतं एकोणीस, परंतु तिला माहित नव्हतं की पुढचं काय प्रसंग तिच्यावर ओढावणार आहे. हे ठीक होतं, आमच्या परीने आम्ही प्रयत्न केला, परंतु आम्हाला एन आर I police स्टेशनचे सहाय्य senior P I Satish Kadam साहेब तसेच त्यांचे कॉन्स्टेबल त्यांनी आम्हाला खूप अशी
कॉन्स्टेबल किरण
सहकार्य.
सहकार्य सहकार्य चांगलं केलं, त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी सगळ्या शक्य झाल्या.
शक्य नाही.
तर फक्त एवढंच आम्हाला वाटतं की अशा कुठल्याही गोष्टी जर या आपल्या समाजामध्ये दिसत असतील किंवा आपल्या नजरेस येत असतील तर आम्हाला त्वरित त्वरित तुम्ही संपर्क करावा आणि त्या गोष्टी त्या घटनेवर आम्ही पूर्णपणे आमचा पाठिंबा असेल आणि पूर्णपणे आम्ही त्याच्यावरती वाचा फोडू. ही जी घटना घडली आहे तशाच घटना आता ही फक्त एक घटना आमच्या नजरेसमोर आली होती, परंतु याच्या काही अजून काही घटना आहेत ज्या आमच्या नजरेत येत नाहीत. आजूबाजूच्या काही घटना असतात, काही लोक बोलतात की आपल्या याच्यामध्ये ते गप्प बसतात, त्या गोष्टीचा वाचा फोडू शकत नाही, ते लोक बोलू शकत नाहीत. महिला असल्यामुळे महिलांना त्या गोष्टीची लाज वाटते किंवा त्या गोष्टीला त्या समोर येत नाहीत. पण आम्हाला एकच महिला आव्हान आहे की जेव्हाही तुम्हाला काही असं काही गोष्टी निदर्शनास येतात तेव्हा तुम्ही आवर्जून आम्हाला आवाज द्या. त्या आवाजाला हे आम्ही पाचही भाऊ आम्ही त्वरित खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभे राहू.
खंबीरपणे.
सर, काय सांगाल, संकल्प सामाजिक संस्थेच्या माध्यमातून यापूर्वी अनेक महिलांना आपण न्याय देण्याचं काम केलेलं आहे, त्यांनी हाक दिली, आपण त्यांना साथ दिली, काय सांगाल त्या अनुषंगाने?
आज जो प्रसंग तुम्हाला सांगितला असे अनेक प्रसंग आमच्याकडे येत असतात. बऱ्याचदा काही महिला ज्यांना भीती असते, ज्या पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचू पोहोचू शकत नाहीत किंवा ज्यांना घरची लोक साथ देत नाहीत किंवा मित्रमंडळी नसतात की ज्यांच्याकडे ते मदत मागू शकतात, अशा बऱ्याचशा महिला आमच्याकडे त्यांची कैफियत घेऊन आल्या होत्या. मी तुम्हाला एक दोन प्रसंग सांगू इच्छितो. एक इथे शिपिंग लाईन आहे उरणमध्ये, त्या शिपिंग लाईनमध्ये एका महिलेवर तिचा बॉस, तिचा वरिष्ठ अत्याचार करत होता आणि तिचं लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न करत होता. त्यांच्याकडून काम होत नाही, ती व्यवस्थित काम करत नाही म्हणून तिला मेमो देण्यात आला होता की तू थोडक्यात की तिचं लैंगिक शोषण करण्यासाठी तू त्यांनी तिला तिने त्याला समर्पण करावं असा एक प्रकार आमच्याकडे आला होता. तेव्हा आम्ही सगळ्या टीमने मिळून त्या ऑफिसमध्ये जाऊन त्या अधिकाऱ्याला खडे बोल सुनावले होते, त्याचं थोबाड लाल केलं होतं आणि त्या महिलेला आम्ही न्याय मिळवून दिला होता. तिची नोकरी सुद्धा तिला आम्ही परत मिळवून दिली होती. असा दुसरा प्रसंग आणखी सांगू इच्छितो. काही दिवसांपूर्वी इथे उलवा नोडमध्ये एका पुरुषाने एका महिलेला मैत्री केली, तिच्या तिला एका तिच्या ड्रिंक दिलं, त्या ड्रिंकमध्ये झोपेचं औषध देऊन तिच्या घरात चोरी केली असता ती आमच्याकडे मदत मागायला आली. तिचं इथं कोणीही नव्हतं, तिचा पती, तिची मुलं परदेशी असतात शिकायला आणि नोकरीनिमित्त, ती महिला एकटी इथे राहते. अशा त्या प्रसंगी सुद्धा आमच्या टीमनी तिथे जाऊन त्या महिलेला मदत केली. तिचे गेलेले पैसे, तिचे गेलेले मोबाईल आणि तिच्या घरातलं चोरी झालेले लॅपटॉप हे सगळं मिळून आम्ही तिला दिलं होतं. तर असे अनेक प्रसंग आहेत जे तुम्हाला सांगा वेळ कमी पडेल, पण आम्ही नेहमी महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी जर त्यांच्यावर जर अत्याचार अत्याचार होत असतील किंवा त्या कुठल्या अडचणीत असतील तर आमची संस्था ही आवर्जून त्या गोष्टीमध्ये भाग घेते आणि त्यांना न्याय मिळेल ह्याचा नेहमी प्रयत्न करत असते. आणि याच्या पुढेही आमच्या उलव्यामध्येच नाही, पनवेलमध्येच नाही, रायगडमध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही जर आमच्या भगिनींनी आम्हाला हाक मारली आणि आमच्याकडे मदत मागितली तर नक्कीच आम्ही सगळेजण आमच्या हातातलं सगळं काम टाकून त्यांना मदत करायसाठी नक्कीच धावून जाऊ, तेवढं मी तुम्हाला सांगतो.
आज जो उलवे में आपके बच्ची के साथ में जो आज जो घटना घटी, घटना घटने के बाद आज वो बच्ची कहाँ मिली तो हम पूछेंगे कि कैसे घटना घटी उसके बारे में बताएं।
सर वो इंस्टाग्राम में उसका गंदा वीडियो बनाया गया और गंदा वीडियो से सर उसने जो है ब्लैकमेल किया मेरी लड़की को। और वो जो है चार पाँच महीने से ऐसा मेरी लड़की को बोल रहा था एक लाख चालीस हज़ार रुपये दो ना तुम्हारा वीडियो वायरल कर दूंगा। मेरी लड़की ने घबरा के घर में किसको बताया नहीं। फिर वो लड़की ने जो है ऐसा दो तीन चार महीने से मैटर चल रहा था। वो लड़के ने जो है बोला अगर तुम पैसा दो ना मेरे साथ शादी करो। वो लड़की ने घर में किसको बताया नहीं। उसके बाद यहाँ से लड़की जो है वो लोकेशन पे उसने बुलाया और उसके अकाउंट पे मोबाइल पे बच्चा छः हज़ार रुपये भेजा। भेजने के बाद उसने उसको जयपुर बुलाया, जो है बोला यहाँ पे अपना नेरुल गई, नेरुल से कुरला गई, कुरला से बांद्रा गई, बांद्रा से जयपुर की ट्रेन लिया उसने और वहाँ जयपुर गया। जयपुर गया तो वहाँ पे वो लड़का जिसने इसको ब्लैकमेल किया था वो लड़का भी नहीं मिला। उसने एक अपंग और उसके साथ में एक आदमी मिला, उसके साथ में उसको भेजा जो है और ज़बरदस्ती उसका वहाँ पे उसके साथ शादी करवाया। बोला तुम इसके साथ शादी करो ना तुम्हारा वीडियो वायरल करूँगा। फिर हम लोगों ने मतलब यहाँ पुलिस कंप्लेन किया अपना पुलिस स्टेशन में। उसके बाद जो है वहाँ से लोकेशन आया। लोकेशन आने के बाद हम लोगों ने मतलब पुलिस से जानकारी ली तो पुलिस वाले ने हमको मदद दिया, बोला कि ठीक है मतलब लड़की उम्र में हो चुकी है, इसके लिए हम जा नहीं सकते, आपको एड्रेस देंगे, आप जा सकते हैं वहाँ पे।
वानी जी, आपकी जो बच्ची मिली है किसके मदद से इतने जो कामयाबी जो मिली है, आपकी बच्ची आपके साथ में आज के परिवार के बीच में है, वो किसकी किसके द्वारा आप मतलब कामयाबी मिली और आपकी बच्ची आपके साथ में है?
हाँ सर, हमें संकल्प, हाँ सर, हमें संकल्प सर के साथ से मदद मिली सर, उनके सहयोग से और उनकी टीम के सहयोग से।
अच्छा, उनके साथ मतलब उन्होंने आपकी मदद की, तो
हाँ सर, और अपना पुलिस स्टेशन के पुलिस वालों से भी मदद पूरा फल भी मिले जो है हम लोगों को।
तो क्या कहेंगे घरत साहब के बारे में आप क्या कहेंगे?
घरत साहब के तो हम बहुत शुक्रगुजार हैं गुजार हैं सर, जो है उनका तो कोई सीमा ही नहीं है। हमारी लाज बचाई उन्होंने, बहुत बड़ी बात, हमारे बच्चे की जान बचाई।